नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पांदन रस्ता तात्काळ करून द्या, अन्यथा आत्मदहन करणार, शेतकरी पांडुरंग आंडगे यांनी दिला प्रशासनाला इशारा. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथील पांदनग्रस्त शेतकरी पांडुरंग सखाराम आंडगे मागील अनेक वर्षांपासून त्यांच्या शेत सर्वे नंबर 41/1 क्षेत्र 1.41 आर या आपल्या शेतापर्यंत असलेला पांदन रस्ता मोकळा व जाण्यायोग्य करून देण्याच्या मागणीसाठी प्रशासनाचे उंबरवटे झिजवत आहेत. एवढेच नाही तर तब्बल 5 ते 6 उपोषणे केली. आपल्या बैलजोडी व कुटुंबासह महागाव तहसील कार्यालयासमोर उपोषण केले. मात्र महागाव तहसील प्रशासनाला एक रेकॉर्डवरील पांदन रस्ता मोकळा करून देता आला नाही. शेतकरी पांडुरंग आंडगे हे यवतमाळ जिल्हाधिकारी येथील कार्यालयाच्या आवारातील टॉवरवर व हिवरा संगम येथील सोसायटी मैदानावरील टॉवरवर चढले, परंतु त्यांना लेखी आश्वासनाशिवाय काहीही मिळाले नाही. तर महागाव तहसीलमधील एका वरिष्ठ बाबूने रस्त्याचे काम मार्गी लावण्यासाठी 35,000ची लाच मागितली होती. त्या बाबूला शेतकऱ्यांनी लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या अधिकाऱ्यांशी संबंधित माहिती देऊन पकडून दिले. त्यामुळे त्याचा सुद्धा राग माझ्यावर काढत असल्याचे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. दिनांक 24 मार्च 2025च्या आधी रस्ता कामास सुरुवात करून रस्ता मोकळा करून द्यावा, अन्यथा तहसील कार्यालयासमोर कोणत्याही क्षणी आत्मदहन करण्याचा इशारा शेतकरी पांडुरंग आंडगे यांनी महागाव तहसील प्रशासनाला दिला आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.